नाशिक येथून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे नाशिक येथील बाल सुधार गृहात नाव कृष्ण धर्मा काळे या अल्पवयीन मुलाला रोज शिवीगाळ तसेच मारहाण होत असल्याचा आरोप स्वतः पीडित मुलाने तसेच त्याच्या आई वडिलांनी सुधार गृहातील कर्मचारी तसेच व्यवस्थापकांवर केलेला आहे सविस्तर वृत्त असे की कृष्ण धर्माकाळे या अल्पवयीन मुलाला माननीय न्यायालयाच्या आदेशाने दहा बारा दिवसांपासून नाशिक कुंटवाडी येथील मुलामुलींचे निरीक्षक गृह व बालगृह या ठिकाणी ठेवण्यात आले होते दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी नऊ ते दहा वाजेच्या सुमारास तो काहीतरी विषारी औषध सेवन केल्यामुळे त्याला नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले डॉक्टरांनी त्याला तपासून तो फिनेल पिल्ला असल्याचे निष्पन्न केले आहे परंतु पालकांच्या म्हणण्यानुसार इतकी गंभीर घटना सकाळी घडली असून आम्हाला प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही शिवाय आम्ही त्याला बघायला गेलो असता हा सर्व प्रकार आम्हाला समजला मुलाला बघितले असता त्याच्या पाठीवर काठीने मारल्याचे ओळ देखील स्पष्ट दिसत आहेत तर या ठिकाणी खूप मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजेच बालसुधार गृहात मुलांना घाण घाणघान शिव्या खाण्यासाठी आणि लाकूड पाईपने मार खाण्यासाठी पाठवले जाते का शिवाय या मुलांना भेटण्यासाठी आलेल्या नातेवाईकांकडून येथील कर्मचारी चहा पाण्याच्या नावाखाली हजार दोन हजार रुपये लाच घेत असल्याचा आरोप देखील यावेळी पालकांनी केलेला आहे एका पालकाकडून हजार तर दिवसभरातून किती पालक या ठिकाणी येत असतील आणि त्यांच्याकडून किती मोठ्या प्रमाणात हा पैसा या ठिकाणचे कर्मचारी अधिकारी घेत असतील याबाबत निपक्ष चौकशी होणे तितकेच गरजेचे आहे शिवाय हे प्रकरण इथल्या इथेच मिटवण्यासाठी त्यांच्या पालकांकडून गुरा, गुरातील कर्मचाऱ्यांकडून दबाव टाकला जात असल्याचे कृष्णा काळेच्या पालकांनी सांगितले आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक ना माझं नाव कृष्णा धर्मा काळे महाराष्ट्र करायचे आणि मध्ये म्हणजे कुठं मध्ये आणि शिवीगाळ करायचे सगळं संध्याकाळ मारायचे ते दे त्यांनीच पाजली आणि घरचे यायचे तर त्यांच्याकडून खूप पैसे पण घ्यायचे भेटायचे आणि भाऊ फोन करायचा तर ते म्हणायचे आज नाही उद्या होईन आज नाही त्यांना असेच भटवायचे भटवायचे आणि पाच ते चार पाचशे तीन केस होते तर त्यांनी तीनशे शहात्तर केस लावले आणि या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता तुला कोणी मला त्या सरांनी आणलं साडे दहाला आणलं तर मी म्हणत होतो त्यांना कोणत्या सरांनी पण ते कोटाक कोटा काय त्यांचंच नाव आहे ते ते सरांनी आणलं तर मी त्यांना बोलत होतो घरी फोन लावा, लावा पोल तर ला कोणतेच सर ऐकत नव्हते फोन लावायला कोणीच बोलत नव्हतं घरी फोन नाही करायचं सांगत होते आणि काढून घेतला आणि दमदाटी केली त्यांनी की असं असं बोलून ते, ते सरांनी व्हिडिओ काढली काय आपलं नाव सांगा माझं नाव आशा धर्म काळे काय प्रकार घडलाय मुला तुन सगळं माझा मुलगा आहे ना आठ पंधरा दिवसापासून इथं रिमांड ढोरलाय रिमांड ढोरलाय तर आम्ही रोज जायचो तिथं भेटायचो रोज तर नव्हतं जात कारण आम्ही कामधंद्यावाले रोज जात नव्हतं आम्ही हप्त्यातून एकदा जायचो तर ते लोक काय म्हणायचे इथं नाही मुलगा पैसे नाही या पैसे द्या तेव्हा भेटायला या आम्ही कामधंद्या हातावरले आमच्याकडे काही एवढा पैसा राहत नव्हता नाहीतर मग काय म्हणायचे इथं भेटायचं नाही चला निगा बाहेर आम्हाला एक दिवशी आम्हाला गेटून बाहेर काढून दिलं बरं ठीक आहे आम्ही गेलो बाजूला सरकून गेलो त्याच्यानंतर काय म्हणायचे पैसे आणा तेव्हा तुम्हाला आम्ही भेटू देतो बरं ठीक आहे आम्ही एक टाइम सातशे रुपये दिले एक टाइम पाचशे रुपये दिले त्यानं गेट गेटच्या मदत नाही घेतले गेटच्या बाहेर येतात मग म्हणतात असा हात मागे घेतात मग म्हणतात पैसे द्या तुमच्याकडून पैसे कोणी कोणी घेतले महेंद्र सर प्रकाश सर तिथं तिथं कामाला येत तर बरं ठीक आहे आम्ही ते बी करायचो मुला का मुलाला भेटावं म्हणून आम्ही पैसे द्यायचो पण मग पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही त्याच्या कस्टडीमध्ये माझं पोरग ठुलं मी का म्हणे तुमच्या पोराला केसाला बी धक्का नाही लागणार बरं ठीक आहे आम्ही तुमच्या जबाबदारी ठुलं पण मग माझ्या पोरांनी जवळ खाल्ल्याच्या नंतर त्या पोराला जबाबदार कोण होतं आम्ही आई बापाला तुम्ही सकाळच्या अकरा वाजता ते आणून टाकलं आम्हाला पाच वाजता कळवत आहे बरं ठीक आहे त्या टायमाला बी आम्ही हे झालो आम्हाला कळवलं काबर नाही फोन केले काबर नाही तुम्ही परत माझ्या सुनाला मुलाला काय म्हणतात का कोणाला सांगू नका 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 का त्याला आईबाप नाही का हा आईबाप भाऊ आहे सगळे त्याने कळवायला पाहिजे ना आम्हाला जर त्याला जर काय जर झाला तर जबाबदाराला कोण कोण होत राहिले असते का जबाबदार जखम पाहिली इतकं मारल्याच्या नंतर आम्ही त्याला अंगावर त्याच्या जखम होती म्हणून आम्ही हे करून घेतलं हा तुम्ही का मारहाण केली मार के के मा ते आमच्या आम्हाला टाकू राहिले का आम्ही त्याला मारहाण नाही केली का नाही केली मग पोरांनी फिनेल पेल का त्याने पाजलं त्याची दोघांना आहे कारण याच्यानंतर आहे ना आम्हाला काहीच माहिती नाही याच्यामधली तर मग मला याच्यातला न्याय पाहिजे का आम्ही गरीब लोक आहे म्हणून आम्हाला न्याय देत नाहीत का तुम्ही हा काय प्रकार घडलं तुमच्या मुलासोबत कशा मुलाला आहे ना अटक केली कशा संदर्भात आमच्या कम्प्लेंट केली होती तर त्याच्यावर पण आहे ना आ, तीन पाचशे चार अशी केस लावली केस लावल्याच्या नंतर मग आम्ही वकील लावला तर वकिलाकडे गेल्याच्या नंतर वकील म्हणे काही नाही म्हणे किरकोळ केस आहे त्याला आम्ही एवढ्या आठ एक दिवसात सोडून देऊ सोडून जमा केल्याच्या नंतर मग आम्ही त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भेटायला गेलो भेटायला गेल्याच्या नंतर मग ते दिसले सर आणि ते सळे म्हणायला लागले भाऊ तुला चहा पाणी द्यावं लागेल म्हणलं साहेब आम्ही गरीब माणूस आहे म्हटलं घंटा गाडीवर कामाला आहे मी कुठून तुम्हाला पैसे देणार नाही म्हणे द्यावं लागेल तरी मी मंजूर झालो म्हणलं साहेब मी पाच एकशे रुपये देतो ठीक आहे म्हणे इथं कॅमेरे लागेल इथं नाही द्यायचे म्हणे तर गेटच्या बाहेर चाल म्हणे गेटच्या बाहेर जाऊन मग ते आमच्याकडून दर हप्त्यातून म्हणजे दोनदा आम्ही भेटायला गेलो होतो दोनदा आमच्याकडून एकदा पाचशे घेतले एकदा सातशे रुपये घेतले आता त्याला आहे ना रोज मारहाण करायचे मारहाण करायचे जेवण पण नव्हते ते त्याला त्याची हालत पहा तुम्ही कशी झालेली आहे त्याला मारहाण करून आणि त्याला पाहिजे पाजलं का काय केलं आता त्यांच्या जा, कब्ज्यामध्ये होतं त्याच्यामुळं आम्हाला काही मध्ये जाऊनही देत नव्हते आम्हाला फक्त गेटच्या बाहेरूनच <laughs> <थे> भेटून द्यायचे <laughs> त्याला इथं कधी आणलं याला त्याला ते सकाळी साडे दहा वाजता आणलं आणि आम्हाला मी कामून आल्याच्या नंतर पाच वाजता मी त्याला भेटायला गेलो आज तर मग तेव्हा मला कळालं मग त्या सरांना बोललो म्हणलं मला कृष्णाला भेटायचंय आणि तो आय सी मला काय बरं म्हणजे त्यांनी असं आणि असं केलं मला आता त्यांनी केलं का तुम्ही पाजलं म्हटलं सर मला मा काय माहिती नाही म्हणे जा म्हणे तुला काय करायचं करून घे म्हणे मग तेव्हा मी इकडं आलो सिव्हिलला तेव्हा कळायला तर ते त्याच्यावर दबाव टाकून त्यांच्या एक हिडला कार्यकर्ता ते मुलगा होता त्याने येणार त्याची व्हिडिओ काढून तिथे ते अधिकारी लोक ते साहेब लोक येऊन आणि त्याच्यावर दबाव टाकून त्याच्याकडून जबाना घेत होते मग त्याच्यात मी गेलो मी गेल्याच्या नंतर मग मी त्याला बोललो मुलं सर तुम्ही काही त्याच्यावर जास्त दबाव टाकू नका तेव्हा आम्ही काही दबाव नाही टाकतो ते आम्ही सांगतोय म्हणे आमच्या शेवटी नोकरीचा प्रश्न आहे मला काय घेणे नोकरीची मी तुम्हाला हातपाया पडत होतो जरा दोन दिवसाला येऊन तुम्हाला चहा पाणी देत होतो तरी तुम्ही माझं ऐकत काय नाव तुमचं सर माझा हक्क सर आता जे ऍडमिट आहे त्यांचं कोणी नातलं मोठा भाऊ आहे मी त्या ठिकाणी तुम्ही जात होता त्या ठिकाणी मी जात होतो तर मला अशी मागणी करायची की तू मला पैसे दे आणि जेव्हा मी मध्ये पैसे द्यायला जायचो ना तेव्हा ते गेटच्या बाहेर बोलून मला पण पैसे घ्यायचे तेव्हा मला भेटू द्यायचे कोण घ्यायचं महिंद्रा सर आणि प्रका प्रकाश सर ते कर, ते ते जा, जा जा आ... तर ते अशी मागणी करायचे तू ल ताबडतोब पैसे बळखत त्या त्याचे जवळ तू पैसे देशील ना तर मी त्यांचे कागद लगे रंगून नाही का पुढं पाठवत जात जाईल आणि वकील पण नाही काय ना तुमचं लोकेशन कुठं कार्यरत आहात आपण बाल बालगृहामध्ये कामाला तिथे हा जो मुलगा आहे या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलेला आहे त्याला या ठिकाणी कशा संदर्भात आणलेला आहे सकाळ पहाटेच्या टायमाला मी येतो कामाला ना त्या टायमाला आल्यानंतर मी आता रोजचं काम करतो तिथे सभा कर्मचारी कुठून काम करतो काम करून झाल्यानंतर मी एंट्री करत बसलो थो। होतो थोड्याच सरांनी वेगळं आहे तिथे पारवेशिक अधिकारी म्हणून तिथे त्यांनी होते तिकडे त्यांची एंट्रीच घेत होतो तेवढेच मग पोरांना टॉयलेटला जायचं होतं याच कृष्णाला टॉयलेटला काढलं होतं बाहेर ते काढून झाल्यानंतर त्याला बाहेर काढल्यानंतर ते थोडं बाथरूम झाल्यानंतर पाणी मी पिला म्हणजे ते फिरत होता बेगनमधल्याने त्याला बोलून घेतलं आतमध्ये की फाईल काढून मी बघ फाईल काढली आणि तिथेच ठेवली त्याची फाईलचं काम चालू होतं ते फाईल काढायला लावली होती आणि तो ओला मला पाणी प्यायचं आहे गो पाणी पिताना तो तो मागच्या साईडला माझ्या जिथे माझी वस्तू ठेवतो ते मला दिसत पण नाही अशा ठिकाणी ठेवले होते फिरायची बाटली आणि ती फिरायची बाटली त्यांनी काढून तिथे पिलं जास्त पिल्यानंतर मध्ये आम्हाला वाटलं की बाकीच्या पोरांना मी लॉक करायला गेलो हा प्रकार त्यांनी करून घेतला होता पण या ठिकाणी त्याला कोणाच्या आदेशाने या ठिकाणी आणलं गेलं म्हणजे म्हणजे या ठिकाणी तू कोणी आणायला सांगितलं तुम्ही स्वतःच आणलं वरिष्ठांनी वरिष्ठांनी म्हणजे तिथे जे पत्रक पत्रक पत्रकार नियमानुसार त्याला इथे आणलं आणि त्याला इथे ॲडमिट केलं आणि त्याला उलटी होय होण्यासाठी जर आम्ही थाप देत होतो थाप देता देता मग त्याला ऐकतही नव्हता तो त्याला मला आता विकडमसरा सर या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्याच्या पाठीवर ओळ जे गेला आहे सांगतो ते सांगतो जे ओळ मार लागला ला, तो हेगडम सरांच्या हातीतून बसला होता तो कुठं बसला होता पाठीवर टाकाने मारलं आहे मारला मारला प्रबुल म्हणजे ओकायलाच तयार नव्हता म्हणून त्याला सांगावं बा तू ओक करून म्हणून ते कोणी मारलं ते विकडम सरांनी हां हेगड मत सरांनी अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा